तर हे बघा, एकदम खूपच छान असं आपल्याला भेटलेलं आहे. ते छोटं होतं आणि एकदम खूप छान आहे. आपण हे बघा, एकदम कोवळं आहे. हॅलो गाईस, तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नवीन भाजी दाखवणार आहे. त्याला रानभाजी बोलतात. ती बांबूची असते, म्हणजे सुरुवातीला बांबू एकदम बाहेर येते, ते कोवळी असते एकदम. तर ती भाजी रानभाजी असते. तर ती कुठे असते आणि ते कसे काढतात, ते कसे बनवतात, ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवातीला ते काढून घेऊ. ओके, आणि आपला कोयता आहे त्याच्याने काढून घेऊ. तर आपण ह्याच्यामध्ये कापून ठेवणार आहोत. आणि हे बघा जवळ थोडंसं, हे बघा इकडे मच्छर पण खूप आहेत. तर हे बघा, हे मोठं बांबू आहे. तर पावसाच्या टायमामध्ये शक्यतो हे जास्त निघतात. तर हे आता आपण म्हणजे बांबूच आहे, ते कोवळं आहे ते सध्या. तर हेच आपण खातो. तर आता आपण ह्याला कटिंग करून घेणार आहोत. इकडून कसं, तर हे बघा, तर आपण हे आता सर्व कटिंग करून घेऊ. तर हे तुम्ही बघू शकता, आपण कटिंग केलेलं आहे. तर बाकी पण आपण दुसरीकडे आहे ते काढून घेऊ. त्याच्यानंतर हे साफ कसं करतात ते सांगतो तुम्हाला. ओके, तर अजून या इकडे दाखवते, हे आपण इकडे ठेवून घेऊ. मच्छर खूप आहे तिकडे. तर कॅमेरामॅन थोडासा जवळ या. हे बघा, हे एकदम छान आहे. ह्याच्या आपल्याला म्हणजे जास्त भेटेल आपल्याला भाजी. त्याला आपण सिंध पण बोलतो मराठीमध्ये, किंवा जे गावात राहणारे लोक ते सिंध बोलतात. तर आता आपण हे काढून घेऊ. तसे तर हे बघा, हे एकदम खूपच छान असं आपल्याला भेटलेलं आहे. ते छोटं होतं पण हे एकदम खूप छान आहे. आपण हे बघा, एकदम कोवळं आहे. तर हे छोटे छोटे साईजमध्ये कटिंग करून घेतात आणि गरम पाणीमध्ये नमक आणि त्याच्यामध्ये उकळवून घ्यायचं असतं. तर ह्याच्यामध्ये टॉक्सिक पण असते, ते सर्व निघून जातो. तर हे आपण दोन प्रकारे आपण हे यूज करू शकतो खाण्यासाठी. तर आपण जर उकळवून घ्यायचे नसेल, आपल्याला लगेच खायचे नसेल, तर 2 दिवस तुम्ही पाण्यामध्ये ठेवा, म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या साईजमध्ये कटिंग करून.
तर तसं पण तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्हाला लगेच खायचं असेल तर हे गरम पाणीमध्ये नमक टाकून उकळवून घ्यायचं, त्याच्याने ह्याच्यातलं जे टॉक्सिकपणा असतो तो निघून जातो. आणि हे औषधी पण आहे, आपले डायजेस्ट सिस्टमसाठी खूप औषधी आहे. ओके, तर हे आपण इकडे काढलं ते आपण पुढे परत काढून घेऊ. तर इकडे नाही निघालं, पण थोडं पुढे बघू अजून. बस बंद कर बस. तो आतमध्ये पण एक आहे नाही, मुश्किल आहे तो काढून. हे बघा थोडं इकडं खूप मुश्किल आहे, याला काटे पण असतात ना, ते लागतं. आता ते खूप आतमध्ये आहे, ते पण आपल्याला काढावं लागेल. आता बघू कसं निघतं आपल्याने, कोणती राहिली असती बरोबर निघाले. तर हे बघा दोन काढले आपण हे असं. तर आपण हे इकडे ठेवू. आता मला जड पण खूप लागत आहे, एवढं सारं जड खूप आहे. आता पुढे थोडंसं काढू. तर हे बघा आपण हे सर्व एवढं आपण घेऊन आलेलो इकडे, तिथून तोडून घेऊन आलो. तर आता हे साफ कसं करतात ते पण तुम्हाला थोडं दाखवतो. हे बघा थोडंसं असं जवळून कट करायचं, ते असं कट केल्यावर हे बघा असं. तर हे पण चांगलं आहे, खाण्यासारखंच आहे. तर आपण ह्याच्यामध्ये ठेवू. तर ही ranbhaji आहे, जे गावात राहतात त्यांना बरोबर माहिती आहे आणि हे खूप टेस्टी असते. तुम्ही असं नॉर्मल हेचसुद्धा खाऊ शकता बनवून, किंवा नॉनव्हेज चिकनमध्ये तुम्ही टाकून खाल्लं तर एक नंबर टेस्ट असते याला.
तर आज रक्षाबंधन आहे, त्यानिमित्त सर्वजण घरी आले. तर मग आमचे गाव हे वाडीमधलेच आहे. तर आम्ही सुरुवातीला याची भाजी केलेली आहे, आता आम्ही खाल्लं ते. तर आता थोडंसं काढून घेऊ आणि तुम्हाला पण दाखवू. त्यामुळे मी आता हे काढून दाखवत आहे तुम्हाला. काही काहींना माहिती असेल, काही काहींना माहितीसुद्धा नसेल हे. तुम्हाला कुठे शहरात नाका वगैरे कुठे भेटलं, खायला भेटलं, विकायला कोणी बाई वगैरे घेऊन, तर तुम्ही नक्की घ्या, खूप टेस्टी असते हे. ओके, आता काढून काढून थोडा कट करायचं. ठीक आहे. ओके, तर आता तर हे जे वरचं आहे ना त्याला सिंध बोलतात. कोणी विकायला भेटले तर तुम्हाला दिसणार हे वरचं सालसारखं असते ते. तर असं काढतात, त्याला सिंध सांगतात. हे बघा, असं.
हं.
हे असं. तर हे सर्व करायचे टाईम लागणार. इकडे मच्छर पण खूप चावले. तर अशा प्रकारे असते हे बांबूची भाजी, ranbhaji बोलतात.
बस.
ओके, तर आजचा video आपल्याला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
हं.
आणि आपल्याला ही बांबूची ranbhaji भेटली तर नक्की खा. ओके, बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.